सीएम न्यूज, आपल्या बातम्या आपलं चॅनेल. रोखठोक, निर्भीड व ताज्या बातम्या पहा सीएम न्यूज चॅनेलवर.
अभिवादन करावं. कार्याध्यक्ष तथा सातारा जिल्हाध्यक्ष सन्माननीय अशोक बापू गायकवाड यांचे सातारा शहर जयंती उत्सव समितीच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीच्या वतीने स्वागत करण्यात येत आहे. आणि सन्माननीय अशोक बापू गायकवाड यांची मी विनंती करेन, आपण वंचितचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय बाळकृष्ण देसाई यांनी उपस्थिती लावलेले त्यांच्या समितीच्या वतीने स्वागत करण्यात येत आहे. आणि सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना पुष्पहार घालून अभिवादन करण्यात येत आहे. सातारा ग्रामीणचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय शिवेंद्रराजे भोसले यांचं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यासाठी येथे आगमन झालेलं आहे. त्यांचाही समितीच्या वतीने स्वागत करीत आहोत. सन्माननीय शिवेंद्रराजे
एक मिनिट, एक मिनिट. पुढच्या साईडला वा.
हॅलो. श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले या एक स्वागत करण्यात येत आहे. अतिशय सातारा मातंग समाजासाठी तसेच साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना.
श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, सातारा जावलीचे लाडके आमदार आदरणीय शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचा इथं अण्णाभाऊ साठे संयुक्त समारोह समितीच्या वतीनं सत्कार करण्यात येत आहे.
सातारा जिल्ह्यात, सातारा शहरात सुद्धा एवढा पाऊस असून सुद्धा उत्स्फूर्त म्हणजे प्रतिसाद म्हणा किंवा एक उत्स्फूर्त भावनेनं आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची जयंती सर्व जाती धर्माचे सगळेजण एकत्र येऊन आज इथं साजरी करतात. दरवर्षीप्रमाणे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न हा पुरस्कार लवकरात लवकर मिळाला पाहिजे ही भूमिका सर्वांचीच आज या ठिकाणी आहे आणि केंद्र सरकारनं, राज्य सरकारनं, दोन्ही शासनांनी त्याच्याबद्दल लवकरात लवकर निर्णय घेऊन लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारावर काम करणाऱ्या सर्व लोकांची जी मनातली इच्छा आहे ती पूर्ण करावी. आज राज्य शासनाच्या माध्यमातून पण पुण्यातलं अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक हे पूर्णत्वाला गेलंय. जो पुरस्कार काही वर्ष लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या नावानं बंद होता तो सुद्धा परत सुरू करण्यात आलेला आहे. आर्टीची स्थापना ही झालेली आहे आणि पुढे सुद्धा हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचे विचार हे तुम्हाला आम्हाला सर्वांना प्रेरणादायक कायम असतील, आहेतच आणि कायम राहतील. मी आज त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्या संपूर्ण सातारा शहर, सातारा तालुका, जावळी तालुका आणि आपल्या जिल्ह्याच्या वतीनं त्यांना विनम्र अभिवादन.